अठरा जून रोजी नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पीएम मोदी देणार वाराणसीतून भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर अठरा जून रोजी पहिल्यांदाच वाराणसीला भेट देणार आहेत. या दरम्यान ते देशभरातील नऊ पॉईंट सव्वीस कोटी लाभार्थी शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता जारी करतील. शेतकऱ्यांना चांगली बातमी मिळणार आहे. वास्तविक पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता आज जारी करण्याची तारीख निश्चित झाली आहे आणि ही तारीख अठरा जून आहे, म्हणजेच आज. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर अठरा जून रोजी म्हणजेच आज पहिल्यांदाच वाराणसीला सुद्धा भेट देणार आहेत. या दरम्यान ते देशभरातील नऊ पॉईंट सव्वीस कोटी लाभार्थी शेतकऱ्यांसाठी वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता जारी करतील. असे शेतकरी असतील ज्यांना कृषी सखी म्हणून प्रशिक्षित केले जाईल, जेणेकरून पॅराविस्तार कामगार म्हणून काम करू शकतील आणि सहकारी शेतकऱ्यांना शेतीमध्ये सुद्धा मदत करू शकतील. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी कृषी क्षेत्राप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला आहे. चौहान म्हणाले, गेल्या दोन टर्ममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेहमीच कृषी क्षेत्राला प्राधान्य दिले आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी सुद्धा घेतले आहेत. पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर मोदीजींनी प्रथम पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता जारी करण्यासंबंधीच्या फाईलवर स्वाक्षरी केली. ही योजना दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झालेली आहे आणि पीएम किसान हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर उपक्रम हा जो आहे तो दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू करण्यात आला आहे. या अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी तीन समान हप्त्यांमध्ये वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. या ही योजना जी जेव्हा सुरू झाली आहे तेव्हापासून केंद्राने देशभरातील अकरा कोटींहून अधिक शेतकऱ्यांना तीन पॉईंट चार लाख कोटी रुपयांहून अधिक वितरित केले आहे. कृषी सखी ही योजना काय आहे? या योजनेबद्दल उद्दिष्ट बचत गटातील नव्वद हजार महिलांना अर्धविस्तार कृषी कामगार म्हणून प्रशिक्षित करणे, शेतकरी समुदायातील मदत करणे आणि अतिरिक्त उत्पन्न मिळवणे हे आहे. आतापर्यंत गुजरात, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, महाराष्ट्र, राजस्थान, ओडिसा, झारखंड, आंध्र प्रदेश या बारा राज्यांमध्ये लक्षित सत्तर हजारापैकी चौतीस हजाराहून अधिक कृषी सखींना पॅराविस्तार कामगार म्हणून प्रमाणित करण्यात आले आहे आणि हे मेघालयमध्ये केले आहे.